नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुलींच्या मोफत शिक्षणाचा जी आर नुकताच गव्हर्नमेंटनं पब्लिश केलेला आहे. त्यानुसार व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले एस ई बी सी तसे इतर मागासवर्ग ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्क्याऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत. तर मित्रांनो, मुलींच्या मोफत शिक्षणाचा जी आर आलेला आहे आणि हा जी आर पब्लिश झालेला आहे गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर आठ जुलै दोन हजार चोवीसला रात्री. तर मित्रांनो बघूया, हा जी या जी आरची अनेक दिवसापासून सगळेजण वाट बघत होते आणि तो जी आर आलेला आहे आणि या जी आरनुसार महाराष्ट्रातील सर्व मुलींना व्यावसायिक शिक्षण मोफत झालेलं आहे, शंभर टक्के फ्री झालेलं आहे. तर बघूया मित्रांनो, या जी आर मधील काही महत्त्वाच्या गोष्टी, त्याचा फायदा आपल्याला कसा मिळणार आहे. तर बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागास प्रवर्ग म्हणजे O B C, E W S आणि सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस ई बी सी या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येत होता याच्या अगोदर. परंतु व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या, तसेच महिला सक्षमीकरणांतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेण्यापासून वन मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील विचारा विनिमयांती पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे आणि यानुसार शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्रीय प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, ज्याला आपण कॅप म्हणतो, आणि यामध्ये बघा व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून, म्हणजे जो मॅनेजमेंटचा कोटा असेल त्यामध्ये मात्र हे लागू होणार नाही, परंतु सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस कॅपमध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा मुलींना शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस पासून शासन मान्यता देत आहे. तसेच यासाठी नऊ कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा जी आर आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा जी आर देण्यात आलेला आहे. तो अजून आपल्याला जर डिटेल वाचायचं तर वाचू शकता. आणि आता इथून पुढे सेंट्रलाइज प्रवेश प्रक्रियेद्वारे जे काही व्यावसायिक अभ्यासक्रम आहे तर त्या व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी मुलींना मोफत शिक्षण दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.